मी बोरगाव खुर्द सरपंच विशाल दानाजी कांदे. आज सायंकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान हा कुणाला बाळू तुळजीराम जाधवर व सतीश बलभीम जाधवर यांना बिबट्या बिबट्या इथं बिबट्या का वाघ अशा प्रकारचा प्राणी आढळल्यावर त्यांनी फोटो काढून पाठवला. त्यानंतर एक तास दोन तासानं आम्ही फोन लावून लावून बेजार झालो. त्यावेळेस तास दोन तासानं वन विभागाची गाडी आली. वन विभागाच्या गाडीकडे एवढं काय असं म्हणजे जाळी किंवा त्याचा पिंजरा, अद्यावश्यक साहित्य काय नव्हतं. तर अशी ग्रामस्थाच्या वतीने मागणी करतो की आम्ही करमाळा तालुक्यात जसा धवलसिंह मोहिते पाटलासारखा एक शार्प शूटर नेमला आणि बिबट्याचा बंदोबस्त केला तसा इथे बोरगावात करावा अशी विनंती करतो. आणि लाईट जी आहे एम एस सी बीची ही लाईट दिवसा देण्याचा प्रयत्न करावा शासनाने, अन्यथा आमच्या गावामध्ये जे सबस्टेशन आहे असं गावकऱ्याच्या वतीनं आम्ही त्याला टाळेबंद आंदोलन करू असा इशारा देतो. बाबा आमच्याकडे काय साहित्य फिरते नाही आम्हाला.
नाही मग काय साहित्य आहे तुमच्याकडे? काठीशिवाय काय साहित्य आहे तुमच्याकडे? काठीन बॅटरी तेवढं सांगा ना. काठीन बॅटरी फक्त आमच्याकडे आहे बाबा.
अहो त्याचा पिंजरा फिंजरा लावून त्याचा बंदोबस्त
तुम्हाला दिसलंय खुणा दिसल्या
बॅटऱ्या जे बॅटऱ्या जे आणल्यात मॅडम ते तुमच्या बॅटरीने चार्जिंग सुद्धा नाहीत. आहेत का बघा तुमच्या, दाखवा बॅटऱ्या चार्जिंग आहेत का? दाखवा आणा दा तुमच्या किती एकच बॅटरी किती?
बरं जाऊ द्या, काय असू
आणल्या दोन माणसं आलो किती जण तुम्ही?
त्याचा इश्यू नाही काय मॅडम, त्याचा इश्यू काही नाही. आता तुम्ही काय म्हणले की आम्हाला खुणा दिसल्या नाहीत, ह्यांच्या ह्याच्यामध्ये खुणा दिसल्यात आणि जरी नसल्या दिसल्या तर आपण सगळी जाऊ खुणा बघू. आपण खुणा बघितल्याशिवाय खुणा बघितल्याशिवाय तुम्ही जाऊ नये.
ग्रामस्थ
तुम्ही खुणा बघितल्याशिवाय जाऊ नये.
हे शासनावर तुम्ही मागणी करू शकता ना, आम्हाला एवढं टॉर्च द्या म्हणून, एवढं लागतं म्हणून. तुम्ही कसं कसं बोलता? मग कसं काय आता तुम्ही आणताना कुठं आणले?
तुम्ही कबुली द्या की आम्ही ट्रॅप लावू, आम्ही पकडू किंवा आम्हाला दिसलंय वरिष्ठाला सांगू, हे काहीतरी बोललं पाहिजे का नाही तुम्ही? का तसं जाता तुम्ही? आलं
बरं, ह्यातले मेन अधिकारी कोण आहेत?
ऐकून घ्या, बंदोबस्त व्हावा.
मॅडम आहेत ना? मॅडम तुम्ही क्लिअर क्लिअर सांगा, तुम्ही काय काय बघितलं?
तुमचा ते फोटो आहे ना ते बरोबर आहे, मला कबूल आहे ते फोटो.
हा. बर.
त्या फोटोवर मी तुम्हाला म्हणते हा ट्रॅप कॅमेरा मी लावू शकते.
हा. हा.
इथं आल्यावर की तुमचा ट्रॅप कॅमेरा कुठं लाव, आता कसं आहे ट्रॅप कॅमेरा कुठं लावायचा तुम्ही मला सजेशन द्या, मी तिथं
नाही आम्ही सजेशन द्यायला आम्ही नाही, तुम्ही आता त्याच्या तुम्हाला माहिती असते तुम्ही काय कुठं लावाय तुम्ही बघा. ऐका आज तुम्ही सांग
तुमच्या ग्रामपंचायतच्या पॅडवर द्या, मी ते साहेबाला दाखवू.
काय सरपंच हो, सरपंच उद्या निवेदन द्या. सरपंच निवेदन द्या उद्या.
हा कळवेल ती मी हमी देते.
ऐका की
जे तुमचं निवेदन आहे तुम्ही ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवर द्या मला.
उद्या चालतंय, उद्या दे- देतो.
असं तोंडी बोलून मी काय
अहो, आम्हाला इथं
तुम्हाला जे द्यायचे ना तुम्ही ग्रामपंचायतच्या
हे बघा.
चालतंय, काय अडचण नाही देतो.
तर आम्हाला रातच्याला लाईट असते.
बरं मॅडम, ही लिकीचा विषय आता ही लिकी कसं द्यायचं आता ठेसबीचं?
तुम्ही काट्यान बॅटरी घेऊन आला ऐका की पिंजरा पिंजरा लावणं अगर जाळ्या फिळ्या
ट्रॅप लावून मी पकडणे ते
घडल्या त्या भागात सगळ्याकडे.
हे बंदोबस्त करा, ही ग्रामस्थाची इच्छा आहे.
मला काय म्हणायचंय, समजा ह्या ज्यावर इथंच असता तर तुम्ही काट्यानं काय केलं असतं?
कुठं?
इथं जर ह्या ह्या इथं असता तर काय केलं असतं काट्यानं?
घटना घडल्या आपल्या भागात.
लांब लावला असता म्हणजे पुन्हा ती वाढलं असतं का नसतं? पण तुम्ही त्याला पकडायची यंत्रणा काय आणली का?
आपण ट्रॅप लावताना लावू द्या, काय करा ऐका.
तुम्ही आता बरं का की आता तुम्हाला काय दिसलं आणि तुम्ही पुढे काय करणार ह्याच्याबद्दल एक प्रतिक्रिया द्या तुमची. म्हणजे आम्हाला कसं आहे ती व्हिडिओ दाखवून बरं का
तेवढं मला नाही, आमच्या मॅडम आहे, तुम्ही उद्या
अहो तुम्हाला आता दिसलं, मग तुम्ही आलेत कशाला? नेमकं काय केलं तुम्ही इथे येऊन? काट्या घेऊन?
ते मॅडम म्हणजे ते बाळा काय त्यांचं नाव ते ते आहेत का?
अरे मॅडम आहे.
लावू का त्यांनी फोन?
काय नंबर? हा, चालूच आहे. हा हे काय?
मग वरिष्ठ मॅडम फोन उचलीत नाही की?
काटे का काय म्हणले?
ठीक आहे.
आणि ह्या मॅडमचं नाव काय?
ऐका की
ह्या मॅडमचं नाव बी सांगा मला.
करे करे अलका करे.
मॅडम आल्या म्हणायचं.
अं, मी सतीश जाधवर, बोरगाव. थांबा मॅडम, तुम्ही इथे कुठे चालले?
आहेत मॅडम, आहेत. हा आहेत. हा हा बोल.
नका जाऊ इकडे तिकडे.
हा बाप्पा.
सतीश जाधवर, सध्या एवढं भयभीत वातावरण आहे परिसरामध्ये, एवढं असताना पाठीमागच्या चार दिवसापूर्वी पण मी बिबट्या पाहिला होता, पण माझ्याकडे अजिबात प्रूफ नव्हता. तरी आज सध्या प्रूफ आहे. बाळासाहेब जाधवर, सुशेन जाधवर यांनी ऑलरेडी फोटो काढलेला आहे साडे दहा पावणे अकराच्या टायमिंगला, अकरा वाजून तीन मिनिटांनी साधारण. तर ते सगळ्या म्हणजे बो बोरगाव ग्रुपमध्ये सर्वसामान्य सगळ्या नागरिकांना ते कळवण्यात आलं. सगळे जागे आहेत आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता काय टायमिंग झालेला असेल त्या साधारण दीड वाजलेत. तर फक्त ह्यांना बोलवल्यानंतर एकतर आलेत उशिरा, हे वन विभागाची माणसं आले ते आले, दोन बॅटऱ्या, एका बॅटरी चार्जिंग नाही, एक ह्यांच्याकडे साहित्य सुद्धा नाही. हे शासनाची चुका का ह्यांच्या चुका हे काय आपल्याला माहीत नाही. आले ते दोन दोन काटे आणले, त्या दोन काट्या आणि दोन बॅटऱ्या काय करणार आहेत ही? आणि ह्यांच्या हा? हा, गाडी आहेत काट्या. म- म- मला जेवढे दिसले तुमच्यात काट्या असतील पन्नास असतील, पण तुमच्या हातात दोन काट्या दिसल्या मला. अहो दोनच काट्या होत्या, पुन्हा तुम्ही घेतल्या असतील, मला दिसले तेवढ्या दोनच काट्या दिसल्या ते बघा. पण बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ह्यांना विनंती करतोय, तर ही फक्त म्हणते आमच्याकडे काय नाही.
वरिष्ठांना
आणि वरिष्ठाला बोला. वरिष्ठ कोणते? काळे मॅडम.
करे करे
करे अलका
करे मॅडम, अलका करे मॅडम कोण आहेत?
ते फोन
त्या तर बाई फोनच उचलीत नाहीत, चा दोन तास झालं. आणि ह्या मॅडमचं नाव काय मला काय माहित नाही, मी शेतकरी माणूस. हा पिरजादे मॅडम, ह्यांचं बी काय असं एवढं काय खास म्हणजे आम्हाला इथं अं, मदत झालेली नाही.
पिरजादे मॅडम.
तर ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा. तर ह्यासाठी सगळ्या गावाच्या स्वाक्षरी घेऊन सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, तर ह्यांच्या मार्फत आपण समजा आमदार असेल, खासदार असेल, वरी अजून पुढं कुठं जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाता येईल. पण ह्या अशी कुच कुचकामी निकामी माणसं जरा आम्हाला थोडी भीतीचं वातावरण वाटायला लागलेलं आहे. ह्यांनी थोडं सक्रिय सहभाग दाखवायला पाहिजे.
सहभाग
ट्रॅप लावा,
हा ट्रॅप लावावा आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा, पकडायचं नियोजन करावं, एवढं बोलतो मी.
आमच्या गावाच्या शेजारी हिंडत होता एक दिवस, आज आलाय आमच्या गावात.